हाय बी काय तुला काय हाय का नाही? नमस्कार. तर इकडं आम्ही आलोय दगडूशेठच्या जवळ. इकडं बघू शकता, इकडं आहे वैशू. माझा आवाज येतोय की नाही काय माहिती, कारण की खूप सारं ट्रॅफिक आहे आणि मला जास्त काही व्हिडिओ शूट करता येई नाही. आज शॉपिंग करायची आहे, तर भरपूर सारं साहित्य पण घ्यायचं आहे आणि माझ्या शॉपिंगपेक्षा आज आहे वैशूची शॉपिंग, त्याच्यामुळे इकडं चालू आहे. तर चला, काय काय खरेदी करणार आहे मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये आणि त्यामुळं ब्लॉग कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत पहा की नेमकं खरेदी काय केले ते.
गावठी.
गावठी स्टाईल. तर कशावरती पण गजरा नसतो ग. एक वेळ तुम्हाला म्हण पायात गजरा बांधून चल, बांधून हातात बांधल्याच्या नंतर ना. हा, लय भारी केले पण हा. हे तर अशा पद्धतीने तुळशीबागेत पण आता स्पेस एकदम मोकळा केलाय, कारण की सगळ्यांना चालता फिरता यावं.
काय घेणारच नाही, डायरेक्ट
हा ना, तू मला जर आज चालवलं, हा माझं एखादा वजन किलो कमी झाला, मग बघते तुझ्याकडं.
ओके, तुला एक वडापाव परत त्याच्या डबल.
परत परत 2 किलो वजन वाढवायचं असं का? छान आहेत ना? काय प्राइस आहे?
हे हे
हे कितीला आहेत आणि हे कितीला आहेत?
असं कसं काय?
असं कसं काय, साईज छोटी आहे ना. चला आता हे बघा मित्रांनो, हे आहे 100ला आणि हे आहे 150ला. कस काय बरं?
हे पाडून द्यायचं.
मूर्ती लहान कीर्ती महान.
अरे हे
काय आहे? बडीच आहेत का?
काढून ते ठेवायला.
नको, चल. तर बघितलं का तुम्ही कशा पद्धतीचे आपल्याकडे इकडं दाखवलं जाते प्राईस वगैरे. या शूटिंग करतोय. चला तर इतका कडक उन्हाळा आहे, काय माहिती मी दिसते का नाही उन्हामुळे.
बघा, गोड लागते ना.
ए तू नुसतं डोक्यावर घे, हात बांधायचं नाही तोंडाला, मी आताच सांगते. तू जर तोंडाला बांधलं तर मी चालणारच नाही पुढे, मी आताच सांगते.
नाही बांधत.
माझ्या इथं आता काय आहे?
काडगोळे.
कसले काडगोळे?
ते असं नाही का नारळ
काय आहे हे?
काडगोळे.
बघा मित्रांनो किती वेगवेगळे प्रकार. हा ही आपल्याकडे आहे ना घरी. चल, कधी खाल्लंच नाही तर कसं खाणार ना मी, त्याच्यामुळं मी घेतला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला ते फळ पहिल्यांदाच बघितलंय मी, हिने सांगितलंय मला. ए का गं पोरे, मागच्या वेळेसला आम्ही ज्या वेळेसला मागच्या वेळेस आम्ही आलतो त्यावेळेसला इथं आम्ही नाश्ता केलता ना ग ताईने मी, लय पेस्ट्री होता आमच्या जवळ, चालून चालून दमलो होतो लय. मित्रांनो आम्ही इकडे आलोय जिथं आम्हाला शॉपिंग करायची होती आणि हे बंद आहे शॉप.
आपण दोन दिवस.
सो आता इतक्या लांब येऊन पण आपल्याला शॉप ओपन आहे. फोन कर, वैशू करते फोन. 2 दिवस झाले का बंद आहे? करतो ना फोन. आले आले आले
म्हणलं आता एवढ्याला माघार जायला लागते आम्हाला.
आले. चला आपलं नशीब चांगलं आहे की आपल्याला इथं हो चतुर्थीचे.
गणपती बाप्पा पावले. मग एवढ्या लांब ना आलोय आम्ही दौंड.
मग काय लय लांब ना आलो ह्या दुकानासाठी. हा म्हणून म्हणलं आता माघारी जायचं म्हणल्यावर ते टेन्शन आलत.
2 दिवस बंद होतो.
हा ना, आपण आलो म्हणून चालू झालं. तर अशा पद्धतीने इकडं शॉप मालक आलेले आहेत. मालकच आहेत का ग? हा, तर आता ह्यांचं शॉप आहे. तर इथं आपण बरीचशी खरेदी करतो व्यवस्थित रेटमध्ये. तर चला, अयो, कसं घुसायचं आतमध्ये? शॉप झाले ओपन, चप्पल इथंच काढते बाहेर. तर असं आहे शॉप आणि आपल्याला करायची इथं शॉपिंग.
बघा, तुम्हाला ब्लॉग मध्ये फेमस करून टाकतो आम्ही. <laughs> तर मी पाठीमागच्या वेळेसला ज्या वेळेसला आले होते तर त्यावेळेसला मी इथूनच शॉपिंग केली होती, जे की माझे मी एक ब्लॉग बनवला होता की मेकअपचे जे काही प्रोडक्ट होते ते इथूनच खरेदी केले होते. आणि माझ्यासोबत त्यावेळेसला वैशू आणि श्यामलताई होत्या. आज श्यामलताई नाही आहेत, तर आज पण मी इथून बरेचसे प्रोडक्ट घेणार आहे जे की मला लागतात ते. इकडं बघू शकता, सुंदर शॉप आहे, तुम्ही पण नक्की विजिट करा आणि भरपूर सारे शॉपिंग करा. मित्रांनो, तर इकडं एवढं सगळं सामान आता आपण घेतलेलं आहे. ऑलरेडी बॅग आपण फुल झालेले आहेत आणि इकडं ह्या सगळ्या पिशव्या घेऊन आता निघायचंय. सो या शॉपमध्ये भरपूर सारी आम्ही अशी शॉपिंग केलेली आहे. इकडं तुम्ही सुद्धा इथं येऊन कॉन्टॅक्ट करू शकता आणि भरपूर चांगल्या प्राईसमध्ये तुम्ही इथले शॉपिंग करू शकता. जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंट्स करा आणि कमेंट्समध्ये मी तुम्हाला इथला ॲड्रेस वगैरे सगळ्या काही गोष्टी देईल. सो कॉन्टॅक्ट करा. Thank you. चला निघूयात, चला बाय बाय. इथे घ्यायची वैशूला साडी, साडी, सो साडी. आई शपथ. काय माहिती काय होतं मित्रांनो, मला ह्याची सवय नाहीये, पण आता हिच्यामुळे ओ my God, I mummy, अयो देवा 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 देवा.